आगामी नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं डॉक्टर Yogesh kshirsagar यांनी काल कार्यकर्ता बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीदरम्यान संबोधित करत असताना त्यांनी राजकीय अतिक्रमणाबद्दल भाष्य केलं. ज्यांना स्वतःची नगर परिषद एकदाही निवडून आणता आली नाही त्यांनी बीडमध्ये डोकं लावलेलं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. गेवराईच्या पंडितांच्या बाबतीमध्ये हे वक्तव्य असल्याचं बोललं जात आहे. अप्रत्यक्षपणे त्यांच्यावर ही टीका केली असल्याची सुद्धा चर्चा वर्तुळात आहे. Yogesh kshirsagar यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
आणि जसं काही लोकांचं मत होतं की राजकीय अतिक्रमण हे बीड शहरावर किंवा बीड मतदारसंघावर होतंय, मला त्यांना स्पष्ट सांगावंसं वाटेल की प्रत्येकाने आपापलं घर बघावं, उगं ह्याचं तिकडं वाकू वाकू बघू नये. बीड शहराची जनता 25-30 वर्ष आपल्यासोबत आहे. कुठं आहे का कुणाची नगरपालिका जिल्ह्यात 20-20 वर्ष चालवलेली, 10-10 वर्ष? अरे ज्याला 5-5 वर्ष एकदाही नगरपालिका आणता आली नाही ते बीडमध्ये लक्ष घालतात. हे आणि मला आपल्या लोकांची सुद्धा कमाल वाटते. तुम्ही का इकडे तिकडे थोड्याशा प्रलोभनासाठी फिरताय? काय तुझी गरज काय? लोक कोणतरी गाजर दाखवतोय, तुम्ही तिकडे जाताय. बीड नगरपालिकेचे नगरसेवकच ह्याच्यात बदनाम झाले आहे का कुठले? तुम्ही सांगा बरं, 5 नगरसेवकाचं नाव घ्या माजलगावचे, 5 गेवराईचे कुणाला माहिती का? 5 परळीचे नगरसेवकाचं नाव कुणाला माहिती का? अरे तुम्ही तुमचं नाव खराब करून गाजवायला लागले सगळ्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात. त्याची गरज नाही. आपण विश्वास ठेवा, चांगलं तुम्ही जे काम करताय त्याच्यावर पाणी फिरू नका. आपल्याला शहरात एक इमेज चांगली बनवायची जी आहे आपली. आता मागं सुद्धा नगरपालिकेत नगराध्यक्षाच्या खुर्चीवर आणून कचरा टाकण्यात आला, त्यामुळे काय इमेज आपली होती, त्याच्यात केसेस पडल्या. आता आमचे कुठे प्रेमला माहिती आहे बघा, कुठे प्रेम? हो प्रेम, ती आता केस नील झाली, पार्टी ठेवली होती. म्हणजे असा पिक्चर आपल्याला नको. आधीच आपला जिल्हा बदनाम होतोय, ते सुधारायचं आपल्याला आणि अशा प्रकारचं काम आपल्याला पुढे न्यायचंय. त्याच्यात तुमच्या सगळ्याची साथ लागणार आहे. मी समाजातील वेगवेगळे घटक जे व्यापारी असतील, डॉक्टर्स असतील, अनेक लोकांना भेटणार आहे, त्यांच्या मीटिंग घेणार आहेत. मागं ज्या उणीवा राहिल्या, जे जे समाज आपल्यापासून दुरावले होते काही वेगवेगळ्या गोष्टींमुळे, त्यांना भेटणार आहे. आणि कसं प्रत्येकाचं मत आपल्या पारड्यात पडेल आणि बीडच्या विकासात प्रत्येकाचा हातभार कसा लागेल याकडं आपण सगळे मिळून आता पुढे जायचंय. आणि त्यासाठी नक्कीच तुमच्या सगळ्याची मदत लागणार आहे.